आम्ही समजलो.
खूप छान मित्र झाले आहोत आणि खूप मजा करत आले आहोत.
हा. आणि आम्हाला कसं कळलं का
पावसाने अशी मजा दिली ना की आयुष्यात असा पाऊस बघितलाच नव्हता.
नुसतं थंड गारवा, बाकी काही नाही.
पहिला
आणि अशी ट्रॅव्हलिंग झाली की आता ही विसरू पण नाही शकत.
नाही, या मान्सूनचा पहिला ट्रॅकच तिथला रायगडचा भेटला.
हो ना, त्यामध्ये
हा.
अविस्मरणीय क्षण.
हा. मी माझी जिंदगीतली फर्स्ट नाईट असेल मी कुठेतरी असं बाहेर गेलो.
छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय शिवाजी.
मराठमोळ्या माती मधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसा मध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी, मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी दुमदुमणारी, मर्दानी बाण्याची अजूनी बिजली चमचमणारी. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी, जय शिवराय, जय भवानी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय किल्ले रायगडवरती ना, माझ्यासोबत आहेत तन्मय. तर आम्ही चाललो राज्याभिषेक सोहळ्यासाठी एक दिवसा अगोदरच. आज पा आज पाच जून आहे. मेन म्हणजे आम्ही वन नाईट स्टे करणार आहोत तिकडे ना. आमच्यासोबत अजून मुले पण आहेत जे आम्हाला असंच रँडमली इथे ये- येता वेळी भेटली, तर आम्ही त्यांच्याशी पण तुम्हाला मिळवतो. ते सध्या थोडे पुढे गेलेले आहेत, त्याला आपण पण भेटूया पुढे. तन्मय, तू काय बोला बोलशील पब्लिकला? तर ठीक आहे, हा पहिल्यांदा आहे म्हणून लास्ट, तर भेटूया आपण थोडा पुढे. बाय.
आमच्या तोंडाकडे बघत बसा.
तर मित्रांनो, अं, तुम्हाला माहिती आहे आम्ही तन्मय आणि आम्ही दोघं जण आलतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला हा ग्रुप भेटला, त्यांच्यामध्ये आम्ही जॉईन झालो. तर मित्रांनो, तुम्ही कुठून आला आलात सांगू शकता?
मी डोंबिवलीवरून.
तर सर्वात प्रथम तुमचे नाव
सचिन मोहित.
आणि तुमचे?
आर्यन शेलार.
अरे आणि तुमचे?
साहिल शिंदे, अतुल रामपूरकर, दीपक गुप्ता.
आणि तुझं? हां, अजून हा तर माहीत आहे तन्मय, अजून
युवराज मांडोळे, डोंबिवलीकर आहे.
डोंबिवलीकर. तर हा सगळा ग्रुप आम्हाला मध्येच येताना भेटला. तर अं, हे कुठे चालले आम्ही विचारला, त्यांच्या म्हणजे ते गाड्यांना भगवा ध्वज लावले, त्याच्यावरून आम्ही समजलो.
आणि आम्ही आता खूप छान मित्र झाले आहोत आणि खूप मजा करत आले आहोत.
हा. आणि आम्हाला कसं कळलं का
पावसाने अशी मजा दिली ना की आयुष्यात असा पाऊस बघितलाच नव्हता.
नुसतं थंड गारवा, बाकी काही नाही.
पहिला
आणि अशी ट्रॅव्हलिंग झाली की आता ही विसरू पण नाही शकत.
नाही, या मान्सूनचा पहिला ट्रॅकच तिथला रायगडचा भेटला.
हो ना, त्यामध्ये तुमच्यासारखी भेटली
हा.
या याचं नाव आहे the hard shooter आणि याला हार्ड शॉट दिलेत पावसाने.
बसायला, अजून काय पाहिजे होता?
आणि रायडर होता सचिन मोहित.
हा. तर आता सी सीधा गडावर भेटूया आपण.
फायनली आम्ही गडावरती पोहोचलेलो आहेत आणि ही आमची पब्लिक. तर कसा वाटला? तू पहिल्यांदा आलाय का?
नाही, आमचं इथे गाव बाजूलाच आहे.
मग काय बोलतो, डोंबिवलीला राहणार नाही इथे गाव.
हो मग.
क- कसा वाटला एक्सपिरियन्स?
मस्त. आज पावसाचं वातावरण.
पावसाने तर आपली पहिली वाट लावली
हो, वाट लावली. आणि आता एक दुसरं घामाने भिजले, बघू शकता तुम्ही.
ना. हा, घामानी पूर्ण वाट लागली. तर कसा होता एक्सपिरियन्स?
जायचं.
भारी होता.
पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा?
सहावी वेळ आहे भावा माझी.
सहावी अं, राज्याभिषेकाला.
राज्याभिषेकला तिसरी वेळ आहे.
हा ना तुझी
पहिल्यांदाच आलोय, खूप मस्त वाटतंय महाराजांचे दर्शन घेऊन.
भले पावसानी पावसाने
पावसाने काही असो, एकदम मजा आहे. सगळं सगळा थकवा निघाला महाराजांना बघून.
हा
राजेसाहेब प्रतिमा बघितली, एकदम मस्त वाटतंय.
हम्म.
जो काही
ना आपलीकडे एक असा व्यक्ती आहे ज्याचा हा फर्स्ट ट्रॅक आहे. तर भावा, कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त होता. आणि शिवाजींचा राज्याभिषेक आहे तो उद्या आहे.
हम्म.
आता त्यांचं उद्या कसं होणार ते बघायला आलोय.
हम्म.
आता याच्या पुढे कसं सुकून मिळतं आणि जन्नत आहे आमची, आमचा स्वर्ग हाच बस.
वरती कसं जायचं ते बघ,
म्हणजे जिवंतपणी बघितलेला हा पहिला स्वर्ग.
हा, जिवंतपणे ब- बघितलेला हा पहिला स्वर्ग.
ते बघायचंच आहे कसं जायचं वरती ते.
वरचा स्वर्ग भेटतो का नाही ते माहित नाही, पण
अं, वरचा स्वर्ग भेटेल किंवा नाही माहित, तो नंतर
ए
चला आपण अं, तुम्हाला आता जे इथे खेळ चालू आहेत ते दाखवतो.
बघूया.
सॅमसंग पाहिजे एस ट्वेंटी थ्री पूर्ण झूम करून केला. गर्दी वाढतच चालली अजून. हा ना. जय जय शिवाजी.
हिंदवी स्वराज्य जनक लोकनायक राष्ट्रपाईक छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. जनक युग पुरुषांचा नायक.
आणि म्हणून या शाहिराचा मानाचा मुद्रा म्हणून जय जयकार महाराष्ट्राचा. अय्या शाहीर राजेंद्र कांबळेकडून हा पाचशे रुपयाचा नजराणा या पोवाड्यासाठी हे मी राजांचा आशीर्वाद नजराणा म्हणून समजतो आणि अवतरण करतो. धन्यवाद. ये जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभूराजाचा, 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 शंभू शौर्य सळसळले रोमा रोमा, शौर्य सळसळले रोमा रोमा, गातो शाहीर अभिमानात, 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 गातो शाहीर अभिमानात. मुजरा तुझा.
मला यायला पाहिजे म्हणून माऊलीला वंदन करणं गरजेचं आहे. हे माझ्या जिजाऊची पुण्याई, त्या पुण्याईचं फळ आहे. हे माझ्या जिजाऊची पुण्याई आणि कशी आली या फळाला, पुण्याईचं फळ आहे म्हणून हा महाराष्ट्र घडला माझा. जितकं माळकऱ्याला महत्व आहे या महाराष्ट्रामध्ये, तितकं माझ्या धारकऱ्याला सुद्धा महत्व आहे. म्हणून हे माझ्या जिजाऊची पुण्याई आणि कशी आली या फळाला, आणि तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्म झाला.
आत होती माझी जाऊची, आत होती माझी जाऊची, शपथ घेतली सोहराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधवले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. हाती घेतली तलवार रे. माझ्या शिवाजी राजाला हातात तलवार कशासाठी घेतली? अरे जो दिवसा ढवळ्या माझी हुबी पिक करतो, दिवसा ढवळ्या माझ्या आई बहिणीची अब्रू लुटतो, त्याच्यावरती तलवार माझ्या शिवाजी राजानं उगारलेली आहे. हात घेतली तलवार रे, केला उशाचा संवार रे. त्या अफजल्याचा कोथळा त्याने काढीला बाहेर रे. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी माझी कबर साक्षीला.
स्टेबल घे, स्टेबल घे, स्टेबल घे.
आता सकाळचे पाच वाजून एकावन्न मिनिटं झाले ना, आम्ही राज्याभिषेकाची इथे वाट बघत आहे ना. आमची काय ऐकली बघा, तिथे जाऊन डान्स करत आहेत ना. थोड्याच वेळात इथे राज्याभिषेक सोहळा होणार आहे. तर कसं वाटतं इथे?
भारी, एकदम भारी प्रवास.
आता थोड्याच वेळात राज्याभिषेक. मला काय विचारू नका. <laughs> हा बघा काय बोलतो, मला काय विचारू नका.
अविस्मरणीय क्षण.
हा, मी माझी जिंदगीतली फर्स्ट नाईट असेल मी कुठेतरी असं बाहेर गेलोय, आता काय ट्रॅकिंग वगैरे झाला.
आपण नाईट आउटला खूप मारतो, पण ही वेगळी नाईट होती.
हा, पूर्ण रात आम्ही झोपलेलो तर नाहीच आहे, पूर्ण रात असंच जागे. तर तुम्ही पुढची पब्लिक बघू शकता, अशी प्रचंड प्रमाणात इथे गर्दी गर्दी झालेली. Maximum one lakh plus public असेल, वन लॅक प्लस जास्त.
जास्त.
आता आपली काही मंडळी तिथे ढोल ताशा पथक आहे तिथे बघायला गेलेले आहेत. इथे बघू शकता. चला बाबा, चालत राहा, चालत राहा. ही उतर उतरण्याची गर्दी भरपूर प्रमाणात गर्दी आहे उतरण्यासाठी. हे आपलं अर्ध पब्लिक
लागले वांदे होऊन.
वाद नाही म्हणजे शपथ. आम्ही काय सातला पण निघलेलो ना, आठ वाजले फक्त अजून होली वालावच आहेत आम्ही, अजून पायऱ्या पण उतरायला स्टार्ट नाही केल्या.
सात वाजता निघलो, आता किती आठ वाजले. फक्त ते लाईन मध्ये. आता अजून लाईन
मॅक्सिमम तीन तास तरी लागतील या गर्दीमधून आपल्याला निघण्यासाठी. भरपूर प्रमाणात बेकाबू आहे डायरेक्ट एवढी. काय लाठी चार्ज करशील, लाट काय लाठी चार्ज करते.
करतायत, त्यांना सहकार्य करा. धक्काबुक्की करू नका, सहकार्य करा.
सर्व शिवभक्तांनी बाजारपेठेकडे सरकायचं आहे. होळीच्या माळावर धक्काबुक्की कुणीही करू नये.
तर फायनली आपल्याला पायरी मार्ग भेटलेला आहे.
सर्व शिवभक्तांना विनंती आहे की त्यांनी स्वयंसेवकांना व प्रशासनाला कुणी ढकलू नये.
मॅक्सिमम एक तासानंतर, एक दीड तासानंतर तो पण. तर अजून खाली उतरून खाली उतरायला अजून आपल्याला अर्धा अर्धा पाऊण तास तरी जाईल ना, आरामात अर्धा पाऊण तास तरी जाईल ना.
कृपया सर्व शिवभक्तांना एक विनंती आहे की धक्काबुक्की करू नये.
तिथून पण आपल्याला गाडीकडे जायला पण दीड तास मिनिमम.
तिथे पण आता एक तास लागेल, झाला एक दीड तास झाला लागेल आपल्याला जायला.
हा हम्म आपली अर्धी पब्लिक तर खालीच गेले ऑलरेडी, ऑलरेडी खाली गेले.
अर्धे पब्लिक गेली खाली,
आपल्यासोबत आता किती जण आहेत आम्ही? चौघ जण आहे, चौघ जण आहे. नाजी ना ते किती गेलेत?
चारच आहे. ते पण चार,
ते चार जण.
ते पण खाली पोहोचले पण असेल असं वाटतं मला.
हा ना, पोचले पण असतील मला पण वाटतं I think. तर भेटूया सीधा आपल्या पब्लिकच्या सोबत खाली.
चला, फायनली आपली हरवलेली पब्लिक वापस भेटलेली आहे. ही बघा. तुम्ही एवढा लवकर कसं काय आले पण खाली? हा, अरे कॉल करायला रेंज तरी पाहिजे का नको? अरे येत नाही, एक एक कांडी सुद्धा दाखवीत नाही याला.
अरे फोन दे. तर निघला आम्हाला पाक टाकला पाठीमागे.
एवढ्या अरे टोपी फेकली का?
पुन्हा अजून
माझी टोपी फेकली.
हे मग तुझा एक्सपिरियन्स कसा होता उतरायचा?
ते एक लाईन होता ना, ते पण संपला.
खतरनाक. फोन दे.
मिनिमम म्हणजे काहीतरी अडीच तास आम्हाला उतरायलाच लागले, अडीच तास.
काय सांडवलंय?
तुम्ही थोडा लवकर उतरला, दोन तासांनी उतरला तुम्ही तरी तुम्ही तरी दोन तासांनी उतरलं.
पण बाबा आता पाय जाम झालेत, पाय हलत नाही म्हणून इथं बस.
तुम्हाला लवकर सोडलं याने स्टॅमिना, तुम्हाला लवकर सोडले गेले. आम्ही आई शपथ सांगतो, एक्सपिरियन्स एवढा घाण होता ना, ते पब्लिक आम्हाला सगळं म्हणजे आता समोर लाईन आहे ना, तर आम्हाला डायरेक्ट या साईडला तोंड करायला लागलं, एवढा जोरात ढकललं. पोलीस
शिंदेला बारीक समजून काढला बाहेर.
मला बारका समजून बाहेर काढला.
पोलिसांच्या अंगावर तर.
याचं दाढी नाही बघितलं का? याचं दाढी नाही बघितलं का?
गाडी नाही बघितला, डायरेक्ट बारका समजून मला बाहेर काढला.
बाहेर काढला.
अरे आमची तर वाटच लावून ठेवली पब्लिकने तिथं. तुमच्या वेळी तरी नशीब तुम्हाला चांगली, अं, म्हणजे च- थोडी चांगली पब्लिक भेटली ना. तन्मय कुठे आहे? तन्मय तर दिसला नाही. हे आयुष्यात आपल्या पुढं होता तो तन्मय, पुढं होता तेच.
तन्मय पुढे होता, तेच बोलतोय ना.
तर अजून एक मिसिंग आहे आपल्यातला.
पुढेच असेल, पाठीमागे असेल.
बाकी सर्व आले. चला तो आले. तर अशाच प्रकारे आम्ही आता चाललेलो आहेत घरी राज्याभिषेक सोहळा करून. तर मित्रांनो, मजा आली तुमच्याबरोबर. तर आता वापस आपण पुन्हा एकदा नेक्स्ट टाइम आपण वापस येऊ राज्याभिषेक सोहळ्याला आणि वापस एक एकदा वापस एकदा अजून एक ट्रॅक करू आपण प्लॅन.
आम्हाला पण तुझ्यावर भरपूर मजा आली. नक्की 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 आवडेल मला तुझ्यासोबत ट्रॅक करायला.
तर कसा वाटला एक्सपिरियन्स आपला राज्याभिषेक सोहळ्याचा तुम्हाला?
मस्त, भारी.
मस्त वाटला, भारी वाटलं एकदम.
तर भेटूया पुन्हा.
याला विचार, याला विचार.
तुम्हाला कसा वाटला युवराज?
एक्सपिरियन्स ना एकदम मस्त, एकदम भारी खरंच.
आणि याला जरा दुसरे फोटो काढायचे होते.
तर भेटूया अशाच नवीन ट्रॅक.
अबक अबक हा जो मुलगा आहे ना, हा नुसता फोटो काढतो.
हो, नक्की भेटू.
हा हा
त्याला
याला ब्लॉग मध्ये जास्त
ओनली
काहीच काम धंदा नाही, काहीच काम धंदा नाही,
काम धंदा नाही, नुसता
ओनली
फक्त फोटो फोटो
फोटो काढतो.
फोटो पाहिजे.
फोटो.
हा, मी पण बघितलंय ते.
आणि याच्या पायाची सालपट निघालेली आहे.
हा हा तर गायबच होता मध्ये. तर भेटूया अशा नवीन अजून एक ट्रॅकिंग व्हिडिओ मध्ये आपण.
नक्कीच भेटू बाबा.
ए साहिल, याला हेल्मेट दे.
तर भेटूया नवीन अशा अजून एक व्हिडिओ मध्ये. तर तोपर्यंत tata, bye bye, see you.